श्री स्वामी समर्थ जयशंकर. एकदा एकांतात असताना सहज मनात विचार आला आणि त्याचं उत्तर स्वामींना विचारलं. स्वामींना म्हटलं, स्वामी, मनाने चांगलं असणं खरंच इतकं वाईट असतं का हो? का तीच माणसं प्रत्येक नात्यामध्ये शेवटी एकटीच पडत असतात आणि का त्याच माणसांचा नेहमी वापर केला जातो? माणसं ओळखणं खरंच एवढं कठीण असतं का हो स्वामी? स्वामी त्यावर खूप छान उत्तर देतात की नाही गं बाळा, माणसं ओळखणं एवढं कठीणही नसतं. पण काय झालंय ना, आजकालची माणसं ही अशी झाली आहेत की त्यांची एक नाही तर कितीतरी चेहरे असतात आणि तिथेच ही तुमच्या चांगल्या मनाची माणसं नेमकी फसतात. आजच्या काळात आहे ना, मनाने चांगलं असणं म्हणजे जणू एखाद्या युद्धभूमीवर निशस्त्र उभं राहणं. मनापासून नात्यामध्ये गुंतणारी माणसं अनेकदा त्यांच्या मनावर झालेल्या खोल जखमा घेऊन जगत असतात, कारण त्यांचं प्रेम निस्वार्थ असतं. त्यांची नाती गरजांवर नाही तर विश्वासावर उभी असतात. मनाने चांगलं असणं वाईट नसतं गं. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, जी लोकं त्यांना दुखावतात ना त्यांची वेळ वाईट असते. आणि एक मात्र खरं आहे, अशी माणसं जी मनाने चांगली असतात ती बरं का, ती माणसं देवाची लेकरं असतात. त्यांचं मन शुद्ध असतं आणि त्यांचं प्रेम निस्सीम असतं. सहनशक्तीही त्यांच्याकडे असीम असते आणि ते कुठल्याही परिस्थितीतून बाहेर येत असतात. ती कितीही दुखावली गेलीत ना तरी पण ती तुटत नाही, कारण मी त्यांच्यासोबत असतो आणि ज्यांच्यासोबत मी असतो ती माणसं कधीही खचत नाही, कधीही तुटत नाही, कारण मी त्यांचा बोट धरलेला असतो. त्यामुळे जी माणसं मनाने खूप चांगली आहेत त्या माणसांचं कधीही वाईट होत नाही, कारण मी त्यांचं वाईट होऊन देत नाही. त्यांना प्रत्येक परिस्थितीतून मी अलगद बाहेर काढत असतो, कारण त्यांचा माझ्यावरती प्रचंड विश्वास असतो, त्यांची माझ्यावरती प्रचंड श्रद्धा असते. त्यामुळे कितीही ती मनाने शुद्ध असलेली माणसं दुखावली गेली तरी ती तुटत नाही. ती माझ्या आशीर्वादामुळे, माझ्या सोबतीमुळे नेहमी खमकी असतात. स्वामींनी दिलेलं हे उत्तर खरंच खूप सुंदर आहे आणि खरंच मनाने कितीही चांगलं आपण असलो आणि समोरचं व्यक्ती आपलं कितीही वाईट करण्याच्या मागे असेल, आपली किंमत नसेल, तरीही आपले स्वामी आपल्यासोबत असताना आपलं कुणीही काहीही वाकडं करू शकत नाही. हे इतकं छान समर्पक उत्तर स्वामींचं आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला हा प्रश्न पडला असेल की मनाने चांगलं असणं वाईट असतं का, त्याच्यावर स्वामींनी दिलेलं हे खूप सुंदर उत्तर आहे. त्यामुळे आपलं मन शुद्ध ठेवा, आपले कर्म प्रामाणिक ठेवा आणि आपल्या स्वामींवरती अफाट विश्वास ठेवा. स्वामी आपल्या कधीच वाईट होऊन देत नाही, कारण स्वामी आपली जबाबदारी स्वामींनी घेतलेली असते आणि स्वामी ती पूर्णपणे पार पाडत असतात. आपली ही स्वामी आई आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे अचूक देत असते, फक्त आपल्याला ते ओळखायचं असतं. त्यामुळे आपल्या स्वामींच्या सेवेत राहा, आपल्या स्वामींच्या इच्छेमध्ये राहा, स्वामी सांगतील त्या शिकवणीवरती चालत राहा. स्वामी आपले नेहमीच चांगलं करतात, चांगलं करतील आणि चांगलंच करणार हा विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतात स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.